विमुक्त भटक्या जमातीच्या पाड्यावर अंधश्रद्धा निर्मूलनाचा कार्यक्रम थाटात पार पडला. भंडारा. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा भंडाराच्या वतीने भिलेवाडाजवळ असलेल्या पहाडीवर विमुक्त भटक्या जमातीची वसाहत असून 130 लोक त्या ठिकाणी राहतात. मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करीत आहेत. आतापर्यंत शिक्षणापासून दूर असलेल्या या समाजात वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा या दृष्टीने महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमात शाहीर गंगाधर माहुरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवनावर गीत सादर केले. त्यानंतर बुवाबाजी विभागाचे राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे यांनी वैज्ञानिक प्रयोग सादर करून त्यामागील कारणे समजावून सांगितले आणि ढोंगी बुवापासून सावध राहण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाला नितेश बोरकर, पुरुषोत्तम गायधने, रोहन वाढई, अंकुश तांदुळकर, प्रमोद बोंद्रे, रंजना बोंद्रे, प्रवीण सुतार, गजानन जगताप, अरुण चव्हाण, सुरेश वडसकर, तानू बोडके तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
आवली. जागती बाबासाहेबावर काळ आलते हो आणि त्या रंभाबाईनं जीवनाची शर्त लावली होती आणि जागती उन्हीच्या सावलीमध्ये बसली होती आणि आपल्या बाबासाहेबाले घडून दिली ती सावली. अरे उन्हीच्या सावलीत काळाची रात्र होती आणि तरी माझ्या भीम बाबाले रंभाबाईची साथ होती. उन्हीच्या सावलीत काळाची रात्र होती आणि तरी माझ्या भीमदेवाले रंभाबाईची साथ होती. अरे सुखाची सावली गा. बाबासाहेबांना होय म्हणून ते सुखाची सावली घडून दिली होती. आणि कधी घडून दिला भीमा सुखाची सावली. अरे पुढे पुढे बाबा चाले, मागे मागे रंभा मावली. अरे भीमराव माझे बाई, अरे परदेशी बाबू जाई, भीमराव माझे परदेशी बाबू जाई आणि भीमराव माझे बाई घडून गेली पिपर सावली. आणि होते नशिबात भीमा घडून गेला तुला सावली गा. होते नशिबात भीमा अरे घडून दिला पिपर सावली. अरे पुढे पुढे बाबा चाले, मागे मागे रंभा मावली. आमच्या समाजासाठी जागा नव्हती हो. फार कुणब्याचे मुलं, आमच्या ब्राह्मणाचे मुलं आमच्या बाबासाहेबांचा इन्कार करत होते. अरे कमरीले होता फळा, पाणी पिण्यास होता गाडगा. अरे जागा नव्हती समाजाला, हक्क मिळवून दिला. कमरीले फळा, पाणी पिण्यास गाडगा आणि हक्क जागा नव्हती समाजाला हक्क मिळवून दिला. अरे शाहीर गंगाधर गावे बाबा या तुमच्या चरणाला वस्ती माझी हाय बाबा शंकरपूर गाव. आणि करून दिला भीमा आम्हा सुखाची सावली. आणि पुढे पुढे बाबा चाले, मागे मागे रंभा मावली. पुढे पुढे बाबा चाले, मागे मागे रंभा मावली.
अप्रतिम.
असे
महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची पुस्तक दोन सर्वप्रथम आपण त्या.